नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. एका व्हायरल फोटो आणि व्हिडिओने सध्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमधील हा फोटो आणि व्हिडिओ आहे, ज्यात ते एका गुन्हेगारासोबत दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वीच पक्षातील नेत्यांना गुन्हेगारांसोबत फोटो आणि व्हिडिओ काढताना काळजी घेण्याची तंबी दिली होती. मात्र आता खुद्द विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा गुंड आकाश उर्फ आक्या बॉण्ड उर्फ सुमित मोहोळ याच्यासोबत केक भरवतानाचा व्हिडिओ आणि सोबत त्यांचा मुलगा सिद्धार्थ असल्याचा फोटो व्हायरल झाल्यानं राजकीय भुवया उंचावल्या आहेत. अल्पवयीन असल्यापासून गुन्हेगारी क्षेत्रात दबदबा निर्माण केलेल्या आक्या बॉण्डला अण्णा बनसोडेंनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त केक भरवल्याने परिसरात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. बनसोडे गुन्हेगारांचं उदात्तीकरण करत आहेत का, असा सवाल आता विचारला जात आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार आता अण्णा बनसोडेंची कानुघाडणी करतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये साहेब असा उल्लेख असलेला केक आक्या बॉण्ड घेऊन आलेला दिसत आहे. बनसोडेंच्या उजव्या बाजूला आक्या आणि डाव्या बाजूला त्यांचा मुलगा सिद्धार्थ उभा आहे. त्यानंतर बनसोडेंनी केक कापला आणि विशेष म्हणजे त्यांनी आणि आक्या बॉन्डने एकमेकांना केकही भरवला, ज्याची रील सोशल मीडियावर पोस्ट झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आक्या बॉन्डवर तब्बल 16 गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईसुद्धा झाली आहे. अशा व्यक्तीसोबत बनसोडेंनी वाढदिवस साजरा केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. बनसोडेंना याची कल्पना नसेल असं जरी मानलं तरी त्यांचा मुलगा सिद्धार्थ याला याबद्दल माहिती असूनही त्याने आक्याला का थांबवलं नाही, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यापूर्वीही अण्णा बनसोडे यांचा मुलगा सिद्धार्थ एका मारहाण प्रकरणी अडचणीत आला होता. त्यावेळी अजित पवारांनी त्यांना समज दिली होती. आता या नव्या प्रकरणामुळे बनसोडे पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. दरम्यान या व्हायरल फोटो आणि व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना अण्णा बनसोडे यांनी सांगितलं की ते आक्या बॉन्डला कधी भेटले नाहीत आणि वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हजारो समर्थकांमध्ये तो एक होता. त्यांनी गुन्हेगारांचं उदात्तीकरण कधीही करणार नसल्याचंही स्पष्ट केलं आहे. आता या प्रकरणी अजित पवार काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.